Samyak Kranti you YouTube channel Madhav Gaikwad आपले स्वागत करीत आहे. महानायक, महाविद्रोही, जननायक बिरसा मुंडा या महानायकास मी कोटी कोटी नमन करतो. बिरसा मुंडा वयाच्या बिरसा मुंडा या यांस फक्त पंचवीस वर्षाचं आयुष्य लाभलं. छोटा नागपूर म्हणजेच पूर्वीचं बिहार आणि ओडिसा या राज्यांमिळून एक राज्य होतं. त्या राज्यांमध्ये छोटा नागपूर असा जो इलाका होता, त्या इलाक्यामध्ये आदिवासी मूल निवासी आदिवासी जन जनजाती राहत होत्या. त्या घरामध्ये जन्मलेला बिरसा मुंडा तो क्रांतिकारक झाला. देशासाठी त्यांनी प्राणाची आहुती दिली. त्या बिरसा मु मुंडांना मी पुन्हा एकदा कोटी कोटी प्रणाम करून मी आपणा आपणास बिरसा मुंडा यांच्या शौर्याची गाथा सांगणार आहे. ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये म्हणजे दीडशे वर्षापूर्वी नुकतीच बिरसा मुंडा यांची दीडशेवी जयंती साजरी झाली. त्या काळामध्ये ब्रिटिशा ब्रिटिशांनी त्या आत्ताचं जे झारखंड राज्य आहे त्या झारखंड राज्यामधील छोटा नागपूर या इलाक्यामध्ये आदिवासींच्या जमिनी हडप करण्याचा प्रयत्न चालवला होता. तेथील जमीनदार, तेथील सावकार यांना हाताशी धरून ब्रिटिशांनी तिथले मूलनिवासी आदिवासी यांच्यावर अतोनात अत्याचार करून त्यांच्या जमिनी त्यां त्यांच्या जमिनी, त्यांचे जंगल, त्यांचं पाणी या ठिकाणी ब्रिटिशांनी कब्जा केला होता. आणि त्या विरोधामध्ये आंदोलन करणारा वीस बावीस वर्षाचा मुलगा, तरुण मुलगा म्हणजे बिरसा मुंडा. या बिरसा मुंडाची कथा ही आपल्याला मी सांगत आहे. खरं म्हणजे त्यावेळेला ब्रिटिशांनी, युरोपियन लोकांनी गोरगरिबांना जबरदस्ती करून धर्मांतर करायला लावलं होतं. त्याचप्रमाणे म्हणून बिरसा मुंडा यांच्या आईवडिलां आईवडिलांनी देखील धर्मांतर करून ख्रिश्चन धर्म घेतला होता. आणि अशा पद्धतीने तिथे इंग्रजी स्कूल, इंग्रजी हायस्कूल स्कूल ब्रिटिशांनी चालू केले होते. आणि सुरुवातीच्या काळामध्ये बिरसा मुंडा यांना इंग्रजी स्कूलमध्ये त्यांच्या आईवडिलांनी त्यांना टाकलं होतं. परंतु पुढे ते त्यांच्या लक्षात आलं की ब्रिटिश आपलं या ठिकाणी धर्मांतर करत आहेत, आपल्यावर अन्याय अत्याचार करत आहेत आणि आपल्या जमिनी, आपलं पाणी, आपली जी आपण मूलनिवासी आहोत त्या सगळे आपले हक्क ब्रिटिश काढून घेत आहेत. आणि त्या विरोधात त्यांनी तेथील तरुणांना एकत्रित करून एक आंदोलन उभं केलं. त्या त्याला त्या आंदोलनाला सरदार आंदोलन म्हणत.
आदिवासी समाजातील वेगवेगळ्या गटांचे जे वेगवेगळे समूह होते, त्यांचे जे प्रमुख होते, जे कारभारी होते, त्यांना सरदार म्हणायचे. त्या सरदारांना एकत्र करून बिरसा यांनी तिथे फार मोठं आंदोलन उभं केलं त्या छोटा नागपूर विभागात, म्हणजे आत्ताच्या झारखंडमध्ये. आणि प्रचंड असे त्यांच्या मागे लोक जमा झाले आणि ब्रिटिशांना त्यांनी सळो की पळो केले. त्यांच्याकडे त्या काळामध्ये कुठलीच हत्यारं नव्हती, तर तीर कमान, या तीर कमानच्या माध्यमातून त्यांनी ब्रिटिशांना सळो की पळून करून सोडले आणि त्यामुळे ब्रिटिश हैराण झाले आणि ते मग बिरसा मुंडा यांना पकडायचे अशा प्रकारची त्यांनी मोहीम आखली. आणि अशा अवस्थेमध्ये वयाच्या बावीसव्या वर्षी बिरसा मुंडांनी हे संघटन उभं केलं. आदिवासी तरुणांना एकत्रित करून ब्रिटिशांच्या विरोधात लढा उभा केला आणि एक मोठ्या प्रकारचं एक वातावरण ब्रिटिशांच्या विरोधात त्या कालखंडामध्ये त्यांनी उभं केलं. आणि मग ब्रिटिशांनी या हे आंदोलन थांबवण्यासाठी त्यांचा जो प्रमुख नायक होता, जननायक होता बिरसा, याला पकडण्यासाठी पाचशे रुपयाचं त्यावेळेला इनाम ठेवलं होतं. तेव्हाचे पाचशे म्हणजे आजच्या घडीला पन्नास लाखाच्या पुढे त्याची किंमत होऊ शकेल. अशा पद्धतीने बिरसा यांना पकडण्यासाठी ब्रिटिशांनी पाचशे रुपयाचं त्यांना बक्षीस ठेवलं. आणि एक दिवस ब्रिटिशांनी त्यांच्याकडे तोफा होत्या, बंदुका होत्या आणि त्या सगळे घेऊन ब्रिटिश सैनिक बिरसा मुंडा ज्या गावामध्ये राहत होते, ज्या जंगलामध्ये ते आंदोलन करत होते, तिथे त्यांनी हल्ला केला आणि आदिवासी समाजाकडे, आदिवासी बिरसा मुंडा यांच्या जे सहकारी होते त्यांच्याकडे तीरकमान होती, तर तोफांच्या पुढे आणि बंदुकांच्या पुढे तीरकमान किती टिक किती टिकाव धरणार, म्हणून तिथल्या जे प्रमुख लोक त्यांचे सहकारी होते त्यांनी आपला सेनापती वाचला पाहिजे, आपला नायक वाचला पाहिजे म्हणून बिरसांना सही सलामत जंगलामधून काढून दुसऱ्या एका गावामध्ये त्यांना घेऊन गेले. परंतु पाचशे रुपयाच्या आमिषाला बळी पडून त्या गावातले काही राष्ट्रद्रोही जमीनदार असतील किंवा ब्रिटिशांना हस्तगत असणारे जे लोक होते त्यांनी पोलिसांना खबर दिली व पोलिसांनी त्या ठिकाणी छापामारा करून बिरसा मुंडा यांना अटक केली. बिरसा मुंडांना अटक करण्याच्या अगोदर एक त्याच्या अगोदर देखील बिरसा मुं बिरसा मुंडांना दोन वर्षाची सजा झाली होती. त्या दोन वर्षाच्या कारागृहामध्ये त्यांचे वडील देखील होते आणि त्यांचे वडिलांचं सेंट्रल जेलमध्येच त्यांचं निधन झालं होतं. आणि त्याच्यानंतर बिरसा मुंडांनी हे मोठं आंदोलन उभं केलं होतं आणि त्यानंतर बिरसा मुंडांना पकडलं गेलं व त्यांना रांचीच्या जेलमध्ये ठेवण्यात आलं. आणि त्याला त्या बिरसा मुंडांना अटक झाल्याच्यानंतर देखील आदिवासी समाजाने मोठ्या प्रमाणात आंदोलन चालूच ठेवलं होतं. त्यांना त्या झारखंडमध्ये भगवान म्हणतात, कारण त्यांना विसाव्या वर्षीच जडीबुटीच्या माध्यमातून ते लोकांचे आजार बरे करत, स्वच्छतेच्या बाबतीत, अंधश्रद्धेच्या बाबतीमध्ये ते प्रचार करत होते. एवढ्या कमी वयामध्ये देखील या मुलाने एवढा मोठा संघर्ष केला, म्हणून त्यांना तिथे भगवान म्हटलं जायचं. त्यांना जमिनीचे मालक म्हणजे अशा पद्धतीचे संबोधलं जाय संबोधलं जायचं. अशा बिरसा मुंडांना अटक झाल्याच्यानंतर ब्रिटिशांनी त्यांच्या सहकार्यांवर केसेस टाकल्या. त्यांच्या एका सहकार्याला फाशी शिक्षा देण्यात आली. अनेकांचे मृत्यू झाले, अनेकांच्या जन्मठेपा झाल्या. परंतु बिरसा मुंडा यास जर फाशी दिली तर प्रचंड प्रकारचं एक उग्र आंदोलन उभं राहू शकेल, म्हणून ब्रिटिशांनी खोटेपणाने बिरसा मुंडांना विषप्रयोग करून त्यांना नैसर्गिक मृत्यू आला अशा पद्धतीची घोषणा केली व नऊ जून एकोणीसशे सालामध्ये बिरसा मुंडा यांचा रांची येथील सेंट्रल जेलमध्ये मृत्यू झाला. परंतु त्यांचा मृत्यू झाल्याच्यानंतर बिरसा मुंडा पंचवीसव्या वर्षी हे जग सोडून गेले, परंतु त्यांच्या लढ्याने, त्यांच्या शौर्याने बिरसा मुंडा अमर झाले. अशा बिरसा मुंडा यांना कोटी कोटी प्रणाम करतो. मला या ठिकाणी अभिमान वाटतो, मला धन्यता वाटते की मी टिटवाळा या गावामध्ये राहतो. टिटवाळा या गावामध्ये देखील बिरसा मुंडा यांचा पुतळा आहे. बि टिटवाळा या गावामध्ये देखील बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली केली जाते. म्हणून या ठिकाणी आपल्या भेटीसाठी मी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत येत राहणार आहे. तरी आपण माझे आपले सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad याला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.